एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या कालावधीत नेहरू युवा केंद्र संघटना, युवा कार्यक्रम आणि क्रीडा मंत्रालय, भारत सरकार यांच्या मार्गदर्शनाखाली नेहरू युवा केंद्र भंडारा, जिल्हा युवा अधिकारी ये श्री हितेंद्र वैद्य सर यांच्या मार्गदर्शनाखाली कुमारी जयश्री बिसने, राष्ट्रीय युवा कोर प्रतिनिधी यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक सात ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी स्वच्छता पखवाडा निमित्ताने मांगली मानव मंदिर या गावात स्वच्छता मोहिमेवर चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली. या कार्यक्रमात मुख्य परीक्षक श्री निशा सार्वे, ए श्री दिवेंद्र बिसने परीक्षकांच्या जागी उपस्थित होते. आजच्या चित्रकला स्पर्धेत प्रथम क्रमांक सुशांत दिलीप सार्वे आणि दुसरा क्रमांक शीतल राधेश्याम पुंडे आणि तिसरा क्रमांक हर्षल संजय पुंडे विजेत्याला बक्षीस देण्यात आले. सोबतच प्रश्नपत्रिका आयोजित करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये मुलांचा खूप सुंदर प्रतिसाद होता. तर ह्या कार्यक्रम आयोजन शीतल पुंडे आणि आभार दिसू पुंडे यांनी केले.